HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहरातील स्थानिक बेरोजगार तरुणांचा, या महापालिकेच्या हिताचा आणि महापालिकेच्या अतिशय संकटाच्या काळात काम करणाऱ्या कामगारांच्या हिताचा मालेगाव महानगरपालिकेने आत्ताच काही दिवसापूर्वी एक ठराव केला, ज्यामध्ये 9/5/2025ला नगरविकासच्या एका पत्रान्वये एक ठराव तुम्ही केला आहे. त्या ठरावात 10 इंजिनियर्सला कायम करण्याचा तुम्ही निर्णय घेतला.
10 इंजिनियर.
ते सर्व लोक अत्यावश्यक सेवेत होते नव्हते हा नंतरचा भाग, पण महापालिकेच्या हितासाठी ते काम करतात आहे, त्यामुळे त्यांच्या कायम सेवेत घेण्यासाठीचा जो तुम्ही ठराव केला त्याचं मी स्वागत करतो. परंतु 540 कर्मचारी मानधन तत्वावर काम करत आहे. आता ह्या 540 कर्मचाऱ्यांवर तुम्ही एकाला वेगळा न्याय, दुसऱ्याला वेगळा न्याय, 10 लोकांचा साठी तुमचं प्रेम, हेतू, ममत्व भाव, संविधानाने ज्या तरतुदी केल्या आहेत त्यानुसार आपण ज्या पदावर आहात ते पद शासनाने मालेगाव शहराचं प्रथम नागरिक म्हणून पद आपल्याकडे प्रशासक म्हणून दिलेलं आहे. आपण या पदावर असताना विशिष्ट लोकांसाठी ममत्व भाव आणि पक्षपात करणं अजिबात अपेक्षित नाही. मला वाटतं शासनाचं जर पत्र आलं तर आपण या सर्वच्या सर्व 540 कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेण्याचा धोरणात्मक ठराव करणं अपेक्षित होतं. तसा आपण केला नाही. पण राज्य शासनाचं 14 मार्च 2024चं एक पत्रक आहे, शासनादेश आहे, त्यामध्ये आरोग्याच्या विषयक काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 10-10% दरवर्षी रिक्त जागेवर आपण सामावून घेऊ शकतो. मला वाटतं महाराष्ट्र शासनाने जेव्हा कोविडसारखा आपत्काल घोषित केला त्या काळात अतिशय परिवाराची पर्वा न करता संकटाच्या काळामध्ये मालेगाव महानगरपालिकेत मानधनच्या कर्मचाऱ्यांनी सेवा दिली आहे. त्या बिचाऱ्यांचा पहिला हक्क आहे की तुम्ही त्यांना कायम करणं गरजेचं होतं. जर तुम्हाला फक्त 10च लोकांना कायम करायचं होतं तर यांच्यावर अन्याय का केला? मला वाटतं राज्य शासनाकडे पुनश्च आपण एक प्रस्ताव, सुधारित प्रस्ताव सादर करावा आणि सर्वच्या सर्व 540 कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावं ही विनंती आहे मालेगावच्या हितासाठी, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी. आणि आपणही एक शासकीय कर्मचारी आहात म्हणून विशेष बाब म्हणून आपण या कर्मचाऱ्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा आहे. लोकप्रतिनिधींकडनं, राजकीय लोकांकडनं असा न्याय कर्मचाऱ्यांना दिला जाईल का नाही याबाबत शंका आहे, पण प्रथम नागरिक म्हणून, शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण त्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि यावर लवकरात लवकर आपल्या माध्यमातून येत्या प्रशासकीय बैठकीत ठराव कराल अशी आशा व्यक्त करतो.
त्यांच्या बाबतीमध्ये आपल्या मानधन आहे, पण आकृतीबंधामध्ये जी पदं मंजूर आहेत आपल्या, त्या पदाच्या भरतीबाबत कारवाई स्लो चालू आहे. <clears throat> TCSकडून हा मी सांग ते पण सांगतो मी.
मग 10 मला मला एक सांगा,
TCS मार्फत भरती करावी असं ॲग्रीमेंट वगैरे झालेलं आहे, पण तिचं बिंदू नामावली म्हणा किंवा तिचे रिक्रुटमेंट रूल्स म्हणजे तिचे भरतीचे नियम हे अंतिम न झाल्यामुळं ते थांबलं होतं. दुसरं एक मी याच्यात असा विचार हे केला होता की जशा वर्ग 4च्या जागा भरण्याचे अधिकार आधी नगरपालिका असेल तर नगरपालिका, महानगर तर आपल्याला होते, तर त्याप्रमाणे किमान त्या जागा भरण्याचा अधिकार म्हणजे आपण मग लोकल मानधन तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे त्याला आपल्याला हे करता येईल. वर्ग 3च्या बाबतीत आपल्याला थोडासा वेगळा विचार करता येईल, पण वर्ग 4चे जे आपले अधिकार आहेत आधी कॉर्पोरेशन म्हणा नगरपालिका म्हणा, तर त्याप्रमाणे बहुधा जवळपास 70% 75%च्या वर्ग 4च्याच जागा आहेत त्या जागा, आणि बाकी मग राहिल्या वर्ग 3च्या आहेत. तर राहिला प्रश्न तुम्ही म्हणता ते 10 कर्मचारी आणि ममत्व वगैरे, तर शासनाचं पत्र तेवढ्यापुरतंच आलं की ह्या असं असं आमच्याकडं निवेदन प्राप्त आहे, तर तुम्ही यांच्याबाबत अहवाल किंवा काहीतरी हे पाठवा.
शासनाने कोणाच्या तरी निवेदनावर तुम्हाला प्रस्ताव पाठवला आणि तुम्ही त्याचा ठराव केला. शासनाने ममत्व भाव दाखवून चुकीचा निर्णय घेतला असेल किंवा चुकीचं पत्र फॉरवर्ड केलं असेल किंवा ज्यांनी निवेदन दिलं असेल त्यांच्या दृष्टिकोनातून ते प्रेमाचे किंवा ममत्व भावाचे आणि उर्वरित लोक सापत्न वागणूक दिली गेली, म्हणजे एक पक्षपाती हा सगळा विषय झालेला आहे. पण त्यांनी पक्षपात केला, ज्यांनी निवेदन दिलं त्यांनी पक्षपात केला, ज्यांनी पत्र पाठवलं तुम्हाला अहवाल सादर करण्यासाठी, विषय एकच आहे, त्यांनी काय पक्षपात केला याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
काय तो
तुमच्या स्तरावरनं सर्व कर्मचाऱ्यांना समान न्याय लागू झाला पाहिजे. माझी अशीच एक अपेक्षा आहे की तुम्ही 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 नाही नाही असं नाही, तुम्ही जो ठराव केला आहे ना साहेब, त्याच्यात अजून एक ठरावाची ॲड करा आणि शासनाला पाठवून द्या की आमच्याकडे 400 काय 540 कर्मचारी आहेत, 540 कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्यासंदर्भातली मागणी वारंवार होत आहे, त्याला निर्णय घ्यावा शासनाने, धोरणात्मक निर्णय काहीतरी.
समानच होईल, समानच होईल, झालं तर सगळ्याच होईल, तर कोणाचंच होणार नाही. अहवालात मला वाटतं असं काहीतरी म्हटल्यासारखं आहे, पण ते असं
540च्या 40 कर्मचाऱ्यांना तुम्ही न्याय द्यावा आणि तुम्ही त्या प्रश्नावर गंभीरतेने सरकारकडे ज्यांनी निवेदन शासनाला पाठवलं असेल त्यांच्याकडे या 540च्या 540 लोकांना कायम सेवेत कसं घेता येईल याच्यासाठीचा एक ठराव पारित करून त्यांच्याकडे मागणी करा, म्हणजे कुठेतरी न्याय दिल्यासारखं होईल आणि तोपर्यंत त्यांच्या सर्वांचा किमान वेतनाचा जो विषय आहे तो तरी मार्गी लावा, म्हणजे त्यांना किमान वेतनही दिलं गेलं पाहिजे.
बरोबर.
आणि जे काही कर्मचारी तुमच्याकडे ठेक्या पद्धतीवर काम करतात आहे, म्हणजे दिग्विजयचा असेल, नंतर कोणार्कचा असेल, त्या कर्मचाऱ्यांनाही किमान वेतन देणं गरजेचं आवश्यक आहे. हे अपेक्षित करणं अपेक्षित आहे. जर ठेकेदार जेलमध्ये घातला नाही तर हा विषय जरा लांबून जाईल.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.